दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील सुज्ञ जनतेनं माझं लोकसेवेचं व्रत पाहून आणि गेल्या 40 वर्षातील माझ्या कामावर जनसेवेचा विश्वास ठेवून लोकसभेवर जाण्याची मला संधी दिली. मात्र तुम्ही कधीच गुणवत्तेवर निवडून आला नाहीत. कधी समाजाच्या नावाने हाक देत तर कधी लोकांना भावनिक हाक देत तुम्ही निवडून आलात. मागील वेळी भाजपने तुम्हाला साथ दिली म्हणून तुम्ही निवडून आलात आणि केंद्रात अवजड उद्योग मंत्री झालात. मात्र एक कवडीचाही रोजगार तुम्हाला या जिल्ह्यात निर्माण करता आला नाही. असं असतानाही तुम्ही भाजपचा भस्मासूर म्हणून उल्लेख करता आणि मोदी साहेबांवर टीका करता. यासारखं दुसरं दुर्दैव नसल्याचा पलटवार सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांच्यावर केलाय. लोकसभेच्या 32 रायगड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ नागोठण्यातील गांधी चौक येथे संपन्न झालेल्या महायुतीच्या भव्य सभेत सुनील तटकरे बोलत होते. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत सुनील तटकरे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं सर्वोत्तम काम केल्याचं सांगून राबवलेल्या अनेक योजनांची माहिती देत या योजनांचा लाभ कुणा एका जाती धर्माच्या लोकांसाठी नसून देशातील सर्व जनता घेत असल्याचं सांगितलं. राम मंदिरचं काम पूर्ण झालेलं असतानाच अयोध्येत मशिदीचं काम देखील सुरू असून देशाचं संविधान बदलण्याचा संभ्रम निर्माण करणाऱ्या विरोधकांना उद्देशून त्यांनी सूर्यचंद्र असेपर्यंत देशाचे संविधान बदलणार नाही असा पुनरुच्चार यावेळी तटकरेंनी केला. नागोठण्यासाठी शुद्ध पाणी योजना प्रामाणिकपणे आणली. ते पाणी काय फक्त हिंदू समाजासाठी आहे का? मोहल्ल्यात ते पाणी जाणार नाही का? नागोठण्यातील उर्दू हायस्कूलच्या इमारतीचा निधी उपलब्ध करून दिला. तेथे कोणाची मुलं शिकतात हे पाहिलं नाही का? गावातील मुस्लिम समाजातील व्यक्तीला प्रथम सरपंच करून गावचे नेतृत्व करण्याची संधी या सुनील तटकरेंनी दिली. ज्या बॅरिस्टर अंतुलेंनी शेतकऱ्यांची प्रथम कर्जमाफी केली त्या अंतुले साहेबांना तुम्ही हिरवा साप, हिरवा अजगर संबोधून त्यांना ठेचून टाकण्याची भाषा केलीत. त्यामुळे निवडणुका येतील जातील, मात्र जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करू नका असा टोलाही यावेळी तटकरेंनी गीतेंना भर सभेत लगावला. lokshakti लाईव्हसाठी महेश पवार, नागोठणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.